अभिनंदन साहेब.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, ग्रेप मास्टरमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण आलो आहे विनय सुनील पाटील, राहणार निळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. विनय पाटलांनी UPSCच्या एक्झाममध्ये 122 नंबर रँक मिळवून IAS झाले आहेत. ते आहेत निळवंडी गावचे सुपुत्र, दिंडोरी तालुक्यातील नाशिक जिल्ह्यामधील एक छोटंसं गाव, प्रगतशील द्राक्ष बागायती गाव असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यांनी या अशा छोट्याशा गावात राहून त्यांनी UPSCची टॉपमोस्ट एक्झाम क्रॅक केली आहे आणि एक मानाचा तुरा, मानाचं अशी पोझिशन त्यांनी मिळवली आहे. तर आपण त्यांच्याशी थोडी हितगुज करूया. नमस्कार. तुम्हाला कशी म्हणजे काय प्रेरणा मिळाली की का UPSCच करायला पाहिजे, असं काय काय प्रेरणा होती तुमच्या डोळ्यासमोर?
प्रेरणा जी होती ती मी 2016 साली BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतलं होतं आणि BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतल्यानंतर जे सिनियरसोबत बोलणं व्हायचं त्यातून प्रेरणा भेटत गेली आणि लहानचा मोठा आजी आजोबांकडे झालो होतो. आजोबा आमचे सब ट्रेझरी ऑफिसर म्हणून रिटायर झालेले होते. मग त्यांच्यासोबत असताना त्यांचं काम आणि त्यांचं बाकी सगळं दिनचर्या बघून ती नेहमी प्रेरणा होती ती की कुठंतरी ह्या दोन्हींची सांगड बसली पाहिजे. आणि मग BSc ॲग्रीला सिनियर्सनी योग्य गायडन्स केल्यामुळं मी ह्या परीक्षांकडे वळालो.
UPSC एवढी अवघड एक्झाम देताना, क्रॅक करताना तुमच्यापुढे काय चॅलेंजेस आले, काय अडचणी आल्या तुमच्या या एक अभ्यास काळामध्ये किंवा अभ्यास सुरू करण्यापासून तर यश मिळवण्यापर्यंत काय अडचणी आल्या?
अडचणी तर खूप साऱ्या होत्या. सुरुवातीला मार्गदर्शन योग्य भेटणं गरजेचं होतं. त्यानंतर जेव्हा मी तयारी सुरू केली त्यावेळी 2020 साली ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि कोविड सुरू झाला. कोविड सुरू झाल्यामुळं मला बाहेर जाता आलं नाही, ऑफलाईन क्लास लावता आले नाही. मग ऑनलाईन क्लास लावणे, त्यासाठीचं सगळा सेटअप बसवणे आणि घरी राहून तयारी करत असताना माझ्या आसपास तयारी करणारे कोणी नव्हतं. ही या परीक्षेची तयारी करणारे माझे मित्र दुसऱ्या त्यांचं करिअर बघत होते, त्यामुळं तो पिअर ग्रुप मला भेटला नाही आणि गायडन्सचे घरी राहून मग ते सर्व कॉन्टॅक्ट ठेवून मॅनेज करावं लागलं. आणि मग परीक्षेत येणारे जे अडथळे, त्यात येणारे अपयश असतील आणि त्यातून पुन्हा ते सुरू ठेवणं, एक 4 वर्षाचा सगळा अभ्यास होता, त्यामुळं 4 वर्ष ते सातत्य ठेवणं, ह्या सगळ्या अडचणी होत्या.
त्यांनी अगदी एकला चालो रे असं म्हटलं तर एकला चालो रे म्हणजे कुठेही आजूबाजूचं जसं सराउंडिंग वातावरण नसताना छोट्याशा खेड्यात किंवा तसा तो अभ्यास करणारा ग्रुप नसताना जो पुण्या मुंबईत दिल्लीमध्ये मिळतो किंवा राहुरी विद्यापीठामध्ये तसा अभ्यास करणारा ग्रुप मिळतो, तो ग्रुप नसताना आजूबाजूला तसं वातावरण नसताना अगदी छोट्याशा खेड्यामध्ये राहून त्यांनी एकला चालो रे ह्या पद्धतीने यश मिळवलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.
आजच्या मुलांपुढं तुम्ही हे करिअर कसं निवडता येईल, म्हणजे काय आजचं मुलं, आजचं जे ग्रॅज्युएट आहे आपण, आपले जे विद्यार्थी आहे ग्रॅज्युएट होतात, त्यांना कधी ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यांना वाटतं कधी MSc करावं का MBA करावं का जॉब करावा की अजून काय उद्योगधंदा करावा, अशा कन्फ्युजनमध्ये आजची तरुण पिढी असं म्हटलं तर अवघड ठरणार. त्यांना काय सांगाल तुम्ही, हे फोकस कसा करायचा किंवा गोल कसं ते त्यांनी काय ठरवायला पाहिजे, कसं काय सांगाल?
आजच्या मुलांना जर करिअर ठरवायचं असेल तर आपण आज हे लक्षात घेतलं पाहिजे की जग हे खूप फास्ट पद्धतीने बदलतं आहे. आणि पहिले काय व्हायचं आधीच्या पिढ्यांचं की त्यांनी जे सुरुवातीला 20व्या 25व्या वर्षी जो निर्णय घेतला तो जवळजवळ त्यांचं रिटायर होण्यापर्यंत तो चालायचा. परंतु आज इतकं फास्ट जग बदलतं आहे की दर 5-10 वर्षात होणारा जो बदल आहे तो खूप मोठा आहे. म्हणून करिअर निवडत असताना त्या गोष्टीचा 5-10 वर्षांनी किंवा पुढे जाऊन काय रिलिव्हन्स राहणार आहे आणि ते काम करण्यात मजा येईल की नाही, म्हणजे एक्झाम देऊन एक्झाम पास होऊन त्या पदावर जाणं हा एक भाग झाला, परंतु नंतरचं जे आयुष्य आहे ते आपल्याला पटेल की नाही हे याचा आपण विचार केला पाहिजे. आणि मग बाकी सर्व जे फॅक्टर्स असतील त्याच्याशी रिलेटेड ते सगळं बघितलं पाहिजे. फक्त कोणाच्या प्रेशरमध्ये येऊन किंवा कोणीतरी पास झालं आहे म्हणून आपण ते निवडायचं असं नाही, तर आपली काय आवड आहे आणि आपल्याला काय चांगलं वाटतं त्या हिशोबाने निर्णय घेतला तर लाँग टर्म ते शाश्वत राहायला मदत होईल.
म्हणजे आजच्या तरुण पिढीने त्यांचं पॅशन किंवा आवड ओळखली पाहिजे आणि त्याच्यावरती त्यांनी फोकस केला पाहिजे. आमच्या शेतकरी कुटुंबातील बरेच मुलं ग्रॅज्युएट होतात, इंजिनियर होतात, परंतु त्यांना ह्या UPSC संदर्भात, UPSCच्या परीक्षेसंदर्भात काय काय टप्पे असतात आणि कशा कशा पद्धतीनं त्याच्यात स्टडी करायला पाहिजे याच्याबद्दल थोडंसं सांगितलं तर बरं होईल.
UPSC म्हणजे जे संघ लोकसेवा आयोग आहे, ते केंद्र शासनाच्या जे सरकारी पद आहे त्या पदांच्या भरतीसाठी परीक्षा घेणारी आणि इतर कामं बघणारी संस्था आहे. ही परीक्षा एक नागरी सेवा परीक्षा, UPSCची नागरी सेवा परीक्षा म्हणून घेतली जाते. ही परीक्षा बाकी परीक्षांपैकी सगळ्यात पॉप्युलर परीक्षा आहे आणि यातून विविध प्रशासकीय पदांसाठी भरती केली जाते. ती परीक्षा 3 टप्प्यात होते, वर्षातून फक्त एकदाच होते. पहिला जो टप्पा आहे तो साधारणतः मे जूनमध्ये होतो. दुसरा टप्पा त्यानंतर 100 दिवसांनी सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान होतो आणि तिसरा मुलाखतीचा टप्पा असतो जो जानेवारीपासून एप्रिलपर्यंत चालतो आणि त्यात कोणता तरी एक दिवस अर्ध्या तासाच्या आसपास आपली मुलाखत चालते आणि या सगळ्याचा फायनल रिझल्ट हा एप्रिलमध्ये येतो. असं एक पूर्ण वर्षभराची एक सायकल असते आणि मग सिलेक्ट होत होत एक टप्पा पार झाला की पुढच्या टप्प्याला तुम्ही क्वालिफाय होता आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याचे जे मार्क्स आहे त्यावर तुमचं फायनल सिलेक्शन ठरत असतं.
तुमच्या ह्या प्रवासामध्ये कॉलेजकडनं तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला किंवा कॉलेज?
मी 2016 साली के के वाघ कॉलेजला BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतलं आणि BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतल्यावर ॲग्रिकल्चरचा जो अभ्यास आहे तो एकदम व्यवस्थित करायचा आणि मग ते सांभाळून जो वेळ उरला त्यातच बाकी सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, हे एकदम क्लिअर कट होतं. कॉलेजमध्ये मग जो ॲग्रिकल्चर ॲज अ सब्जेक्ट आणि ॲग्रिकल्चर असं जो वैकल्पिक विषय जो UPSCमध्ये आम्हाला निवडायचा होता, त्या दोन्हींचा मिळून मी अभ्यास केला. कॉलेजमधील एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये रेग्युलर भाग घेत राहिलो, त्यामुळं पर्सनॅलिटीत बराच बदल झाला कॉलेजमध्ये असताना आणि कॉलेजच्या शिक्षकांचा एक चांगला वाटा राहिला. कॉलेजमध्ये आमची लायब्ररी खूप चांगली होती, त्यामुळं ॲग्रिकल्चरचा चांगला अभ्यास करता आला आणि कॉलेजचा एक म्हणजे BSc agri आयुष्यातला टर्निंग पॉईंट राहिला माझ्या आयुष्यातला. त्याचं कारण हेच की घरी जे चाललं आहे त्याच्याशी मी चांगला कनेक्ट झालो. तोपर्यंत मी तितकं घरी काय चाललं आहे त्याची मला तेवढी जाणीव नव्हती, परंतु BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतल्यावर मग मला घरी काय चाललं आहे, मळ्यात काय चाललं आहे आणि त्याचं सगळं काय इकॉनॉमिक्स आहे आणि काय घडतं आहे हे सगळं ते समजायला लागल्यामुळं घरच्यांशी आणि वडिलांशी आमच्या खूप दीर्घकाळ चर्चा होत राहायच्या सगळ्या इश्यूजबद्दल आणि त्या सगळ्यांची जोड मग UPSCत खूप कामं आली. सो कॉलेज लाईफचा खूप महत्त्वाचा रोल राहिला.
आजच्या ह्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल त्यांच्या करिअरच्या संदर्भात? तुम्ही आजच्या तरुणांना काय सांगाल?
नक्कीच सर, जे तरुण वर्ग जे करिअरच्या आता शोधात आहे किंवा असं एक्सप्लोअर करताय करिअरमध्ये काय करायचं, त्यांना मी हेच सांगेल की आता एक स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट आला आहे म्हणून असं नाही की सगळ्यांनी स्पर्धा परीक्षा करायची, परंतु आपली जी आवड आहे त्यात काय आहे ते थोडंसं तपासून घेतलं पाहिजे. एकतर सगळ्यांनी स्पर्धा परीक्षा करणं हा पर्याय नाही आहे, पण ज्यांना करूशी वाटतं आहे त्यांनी मग एकदम जोर लावून आत्मविश्वासाने आणि योग्य मार्गदर्शनाने केलं पाहिजे. आणि हेच की एंड गोल काय आहे ते लक्षात घेऊन आपलं जे बॅकग्राऊंड आहे त्याचा आणि त्याची कशी सांगड घालता येईल यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि करिअरचे वेगवेगळे ऑप्शन खास करून कॉलेजमध्ये असताना आपण सगळे एक्सप्लोअर केले पाहिजे, जेणेकरून नंतर काही मग असा रिग्रेट नको राहिला की हे करायचं होतं ते करायचं होतं. आणि फक्त एक रिझल्ट आला आहे म्हणून सगळ्यांनी करून चालणार नाही. बाकी आपल्याला शेतीत पण चांगले हुशार लोकं लागणार आहे, उद्योगधंद्यात पण हुशार लोकं लागणार आहे आणि आपले जे लोकं आहेत ते असे सगळ्या फील्डमध्ये असणं फार गरजेचं आहे. प्रशासन हा त्यातला एक पर्याय झाला. आणि माझं जरी हे बॅकग्राऊंड होतं तरी पण मी माझी स्वतःची आवड आणि ते बॅकग्राऊंड हे दोन्ही ओळखून प्रशासनात येण्याचा निर्णय घेतला होता. तसंच मग तुमचे जे लोकल तुमच्या आसपास परिस्थिती असेल त्या सगळ्याचा अंदाज घेऊन जर करिअरचा मार्ग निवडला तर लाँग टर्म मग ते बरं राहील.
तुमच्या ह्या प्रवासामध्ये फॅमिलीने कशा पद्धतीने तुम्हाला सपोर्ट केला, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
नक्कीच घरी राहून तयारी करत असल्यामुळं फॅमिलीचा जो रोल होता तो खूप महत्त्वाचा होता. आमच्या घरात मेजर डिसिजन घेणारे सगळे सुशिक्षित असल्यामुळं त्याची खूप मदत झाली. आजोबा सब ट्रेझरी ऑफिसर असल्यामुळं त्यांना नेहमी शिक्षणाचं महत्त्व होतं. त्यामुळं त्यांनी वडिलांना MScपर्यंत शिकवलं आणि बाकी सगळे पण सुशिक्षित असल्यामुळं त्यांनी मदत केली आणि बाकी सर्व गोष्टींची काळजी घेतली. मला कोणती अडचण येणार नाही याची काळजी घेतली आणि ज्यावेळी फेल झालो त्यावेळी त्यांनी तो सपोर्ट नेहमी ठेवला आणि अभ्यासाचं कधी प्रेशर येणार नाही, फेल होण्याचं टेन्शन राहणार नाही, या पद्धतीने एक चांगलं वातावरण घरी तयार होईल अभ्यासासाठी याची फॅमिलीने काळजी घेतली.
वडिलांनी कसा सपोर्ट केला तुम्हाला ते सांगा.
वडिलांनी मी जसं म्हटलं की घरी राहून तयारी करत होतो, त्यामुळे माझ्या आसपास तयारी करणारे असा मित्रांचा ग्रुप नव्हता. मग तो जो रोल आहे तो माझ्या वडिलांनी प्ले केला. त्यात मला आठवतं की जेव्हा ते मळ्यात काम करत असायचे तेव्हा त्यावेळी काम करता करता मोबाईलवर त्यांनी टॉपर जे ते आधी जे पास झालेले त्यांचे 2-3 तासाचे असे व्हिडिओ असतात यूट्यूबला, ते ते मळ्यात काम करत असताना बघायचे आणि संध्याकाळी मला येऊन सांगायचे की ह्या ह्या टॉपरनी ही गोष्ट सांगितली, ही तू करतोय की नाही, हे पुस्तक तुझ्याकडे आहे की नाही. त्यामुळं नेहमी जे लक्ष ठेवण्याचं काम असेल, छोट्या छोट्या मदत करण्याचं काम असेल ते वडिलांनी केलं. आणि वडिलांचं शेतीत सगळा ग्रामीण भागातला अनुभव असल्यामुळं तो अनुभव ते नेहमी मला सांगत राहायचे आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी UPSCचे उत्तरं लिहित असताना त्या अनुभवाचा वापर करायचो, खास करून ॲग्रिकल्चरच्या पेपरमध्ये. त्यामुळं ती पण एक मदत झाली आणि असंच पूर्ण फॅमिलीचा आणि त्यात वडिलांचा खूप महत्त्वाचा वाटा राहिला.
आजकाल आपण UPSC म्हटलं तर सगळे बिहारमधले मुलं असतात किंवा नॉर्थ इंडियाचे जास्त मुलं असतात, UP वगैरेचे. तर महाराष्ट्रातील मुलं पण ह्या परीक्षेला घाबरतात, बिचकतात किंवा आपण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलं त्यांना जर ह्या परीक्षेमध्ये यश प्राप्त करायचं असेल किंवा MPSC UPSC करायचं असेल तर तुम्ही काय सांगाल त्यांना, काय कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल?
नक्कीच सर. काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रातून येणाऱ्यांचा जो टक्का आहे तो खूप कमी होता, परंतु यावर्षी एक चांगला प्रॉमिसिंग रिझल्ट बघायला मिळाला. 88च्या आसपास महाराष्ट्रातले विद्यार्थी पास झाले. त्याचं कारण हेच आहे की आता सोशल मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून गावागावात ती जनजागृती व्हायला लागली या परीक्षांबद्दलची आणि एक आत्मविश्वास तयार होणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये पोटेन्शियल खूप जास्त आहे आणि बऱ्याच अडचणींचा सामना करून ते पुढे येत असतात, परंतु तो एक आत्मविश्वास आणि ते योग्य मार्गदर्शन होणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा रिझल्ट बघायला भेटतील आपल्या आसपास आणि आपल्याच बॅकग्राऊंडमधून गेलेले लोक जेव्हा ते रिझल्ट आणतील आणि हे जेव्हा बाकीच्यांना दिसतील तेव्हा तो आत्मविश्वास नक्कीच तयार राहील. आणि ग्राउंड लेवलची जी नॉलेज आहे, ते ग्राउंड लेवलचे प्रॉब्लेम आणि ती माहिती असलेले लोक जेव्हा प्रशासनात जातील तेव्हा त्याचा नक्कीच एक चांगला परिणाम बघायला भेटेल. आणि कोविडनंतरची जी परिस्थिती, त्यात खूप मोठा बदल झालेला आहे. कोविडनंतर खूप कमी पैशात आणि घरी राहून आणि किती पण तुम्ही दुर्गम भागात असाल तिथं राहून पण तयारी केली जाऊ शकते. त्यामुळं मनात न्यूनगंड न बाळगता आत्मविश्वास आणि योग्य मार्गदर्शन जर भेटलं तर रिझल्ट येऊ शकतात. आणि तेच योग्य मार्गदर्शनासाठी आपल्याला थोडा त्याचा पाठलाग करावा लागेल, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे.